अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार रोहित पवारांकडून चौंडी इथं महापूजा. त्याचवेळी आमदार गोपीचंद पडळकरांचीही चौंडीमध्ये उपस्थिती. नाशिकच्या चांदवड बाजार समितीच्या सभापतीपदी नितीन आहेर समर्थकांचा जोरदार जल्लोष. मावळते सभापती संजय जाधव यांच्यावर अविश्वास ठराव आणल्यानंतर नितीन आहेर यांची बिनविरोध निवड. दिवंगत माजी खासदार बाळू धानोरकरांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. यावेळी सुधीर मुनगंटीवारांसह सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती. मात्र स्वपक्षीय नेते विजय वडेट्टीवार जिल्ह्यामध्ये असूनही गैरहजर. ईव्हीएममध्ये कोणताही घोळ नाही, कमतरता आपल्यात आहे, आपण कमी पडलो म्हणून निवडणुकीत आपला पराभव झाला, काँग्रेसचे माजी मंत्री रणजित कांबळे यांचं विधान. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू. राष्ट्रवादी आणि भाजप जिल्हा बँकेची निवडणूक एकत्र लढणार असल्याची माहिती. चौंडीमध्ये रोहित पवारांकडून गोपीचंद पडळकर यांच्या सत्काराचा प्रयत्न, मात्र पडळकर यांनी सत्कार स्वीकारला नाही. यावर पाहुण्यांचा पाहुणचार करण्याची आपली संस्कृती असल्याची रोहित पवारांची प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडलेल्या अमर पाटलांच्या गळ्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख पदाची माळ. कार्यकर्त्यांकडून जल्लोष करत अमर पाटलांचा सत्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भोपाळमध्ये महिला सशक्तीकरण संमेलनाचं आयोजन. पंतप्रधान मोदी संमेलनामध्ये सहभागी होणार. रविवारी नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली कुंभमेळा आढावा बैठक. या बैठकीला साधू महंत उपस्थित राहणार असल्यानं साधू महंतांच्या सत्कारापासून भोजनापर्यंत सर्व तयारी. जळगावच्या राजकारणात खळबळ. ज्येष्ठ नेते सुरेशदादा जैन यांनी संजय राऊतांची घेतली भेट. बंद दाराआड खलबतं झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.